जी रामजी बिल बहुमतानं पास झालंय. विरोधकांचं म्हणणं होतं हे आधी स्थायी समितीकडे पाठवा, पण सरकारनं ते मान्य केलं नाही आणि अखेर हे बिल आता पास झालंय. विरोधकांनी वेलमध्ये येऊन विधेयक फाडून टाकलं. मनरेगाच्या बारा कोटी मजुरांची ही योजना आता बंद झालेली आहे. भारताच्या गावामध्ये मजुरांना रोजगार मिळत होता, आत्मसन्मानानं कमावण्याची संधी मिळत होती, ती मनरेगा योजना आता कायमची बंद झालेली आहे. मनरेगा संपलं. महात्मा गांधींचं नाव तर आधीच संपलेलं आहे, पण त्यासोबत शंभर दिवसांच्या गॅरंटी देणारी मनरेगा देखील आज संपलेली आहे. नव्या जी रामजी योजनेमध्ये शेतीच्या सीझनमध्ये साठ दिवस काम मिळणार नाहीये, म्हणजे शेतीसाठी मजूर उपलब्ध व्हायला पाहिजे असं सरकारचं म्हणणं आहे. मनरेगामुळे त्या काळामध्ये मजुरी वाढायची, कारण मनरेगाचा पर्याय होता. ते कदाचित आता यापुढे या नव्या विधेयकामुळे होणार नाहीये. दुसरं म्हणजे तुम्हाला मनरेगामध्ये काम मिळेलच असं नाही. आधी शंभर दिवसांच्या कामाची गॅरंटी होती, ती आता पंचवीस दिवसांनी वाढवलेली आहे, एकशे पंचवीस दिवस केलेली आहे. पण त्यामध्ये शेतीच्या सीझनमध्ये शेतीसाठी मजूर उपलब्ध व्हावे यासाठी साठ दिवस म्हणजे दोन महिने मनरेगाचं काम मिळणार नाहीये. सेक्शन सहा मध्ये हे सगळं स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय. त्यामुळे या नव्या जी रामजी विधेयकाला आणून सरकारनं काय नेमकं साध्य केलंय, मनरेगाची सरकारला नेमकी काय अडचण होती, यावरती या व्हिडिओमधून सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी अमोल किन्होळकर, आपण पाहत आहात महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन. आधी मनरेगा योजनेमध्ये जर मजुरानं काम मागितलं तर ते द्यावं लागायचं. पंधरा दिवसात काम दिलं नाही तर त्या मजुराला विना कामाची मजुरी देणं बंधनकारक होतं. पण आता नेमकं तेच होणार नाहीये. ही योजना आता डिमांड सप्लायवरती काम करणार आहे. Viksit Bharat guarantee of Rozgar and Ajeevika mission Gramin म्हणजेच व्ही बी जी रामजी बिल दोन हजार पंचवीस हे संसदेमध्ये पास झालंय. सरकारनं असं का केलं असेल? फक्त नाव बदलायचं होतं की नाव बदलण्याच्या वादामध्ये पूर्ण योजनाच बदलण्याचा सरकारचा प्लॅन होता? कारण केंद्र सरकारनं कामाची गॅरंटी देण्याची जबाबदारी आता काढून घेतलेली आहे. मनरेगाच्या अंतर्गत शंभर दिवसांच्या कामाची गॅरंटी होती, तेव्हा नव्वद दिवसांचा पैसा केंद्र सरकारला देणं बंधनकारक होतं आणि दहा टक्के पैसे राज्य सरकारला द्यावे लागत होते. आता जी रामजी योजनेमध्ये एकशे पंचवीस दिवसांच्या कामाची गॅरंटी आहे, पण केंद्र सरकार फक्त साठ टक्के पैसे देणार आहे, चाळीस टक्के पैसा राज्य सरकारला द्यावा लागणार आहे. एवढंच नाही तर कोणाला कुठे आणि किती काम द्यायचं याचा निर्णय देखील केंद्र सरकार घेणार आहे. त्यामुळे या योजनेमुळे केंद्र आणि राज्य सरकारमध्ये वाद होऊ शकतात, विशेषतः त्या राज्यांमध्ये ज्या राज्यांमध्ये भाजपचं सरकार नाहीये.
राज्याच्या कोणत्या भागामध्ये ही स्कीम लागू केली जाईल याचाही निर्णय आता केंद्र सरकार घेणार आहे. मनरेगामध्ये तुम्ही काम मागाल तर काम मिळत होतं, त्याचे पैसे नव्वद टक्के केंद्र सरकार भरत होतं, पण काम द्यायची जबाबदारी राज्य सरकारची होती. आता जर राज्य सरकार काम देऊ शकलं नाही तर त्यांना बेरोजगारी भत्ता द्यावा लागत होता. आता या सिक्स्टी फोर्टीमुळे राज्य सरकारवरती अजिबात दबाव नाहीये की त्यांनी काम दिलंच पाहिजे. शिवाय राज्य सरकारला जे बजेट दिलंय त्या बजेटमध्येच खर्च करायचंय. म्हणजे महाराष्ट्राला जी रामजी योजनेच्या अंतर्गत जर एक हजार कोटी रुपये मिळत असतील तर तेवढाच रोजगार द्यावा लागणार आहे. बजेटच्या वर जर सरकारनं खर्च केला राज्य सरकारनं तर तो वरचा पूर्ण खर्च जो आहे तो राज्य सरकारच्या माथी लागणार आहे. जीएसटीमुळे राज्य सरकारचे हात आधीच बांधले गेलेले आहेत. उत्पन्नाचे स्रोत जास्तीत जास्त आता केंद्राच्या हातात आहेत. शिवाय राज्य सरकार कर्जही घेऊ शकत नाहीये, कारण वेगवेगळ्या प्रकारचे आता निर्बंध सुद्धा आहेत. एकीकडे केंद्र सरकारनं मनरेगाच्या शंभर दिवसाला एकशे पंचवीस दिवस केलं की एकशे पंचवीस दिवस आम्ही तुम्हाला काम देऊ, रोजगार देऊ, पण त्यात जसं मी मगाशी सांगितलं तसं साठ दिवसांचा तो पिरियड सुद्धा आहे शेतीसाठी, त्या दिवसांमध्ये काम मिळणार नाहीये. मनरेगाविषयी मोदींचं मत तसं फार बरं नव्हतं आधीपासूनच. तत्कालीन केंद्र सरकारवरती, काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा तेव्हा टीका करताना मोदी म्हणाले होते की लोकांच्या हाताला सरकार काम देऊ शकत नसल्यानं त्यांच्याकडून खड्डे खोदून घेतले जात आहेत मनरेगाच्या अंतर्गत, हा आरोप झाला होता. आणि त्यानंतर आता पश्चिम बंगालमध्ये दोन हजार बावीस सालापासून मनरेगाचा निधी केंद्र सरकारनं दिलेला नाहीये. आर्थिक गैरव्यवहाराचं कारण त्यासाठी दिलं गेलं, पण या सगळ्या आरोप प्रत्यारोपामध्ये सत्तर लाख लोक मनरेगाच्या अंतर्गत काम करत होते, त्यांची मजुरी मिळालेली नाहीये. या विरोधात अनेकदा आंदोलनं झाली. प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. कोर्टानं मनरेगाचे पैसे देण्याच्या केंद्राला सूचना दिलेल्या आहेत. बंगालच्या निवडणुका अगदी तोंडावरती आहेत आणि त्यावरती हा मुद्दा आता चांगलाच गाजतोय. दुसरं असं आहे की गेल्या आठ वर्षांपासून मजुरांची मजुरी वाढलेली नाहीये. वेगवेगळ्या राज्यात ती साधारणतः तीनशे सत्तर रुपयांच्या आसपास आहे. आपल्या देशात ऐंशी कोटी लोकांना जर स्वस्त आणि फ्री राशन दिलं नाही तर लोक जगतील की नाही अशी अवस्था आहे. महिन्याला पंचवीस हजार रुपये कमावणारा टॉप टेन मध्ये आपल्याकडे, ही लेवल आहे आपल्याकडच्या दरडोई उत्पन्नाची. आणि त्यात मनरेगाच्या तीनशे सत्तर रुपये मजुरीबद्दल आपण आणखी काय बोलावं. आधी अशी चर्चा होती की मनरेगा योजनेमध्ये महात्मा गांधी यांचं नाव हटवून पूज्य बापू असं केलं जाईल. त्यात सगळ्यांना माहित होतं की गांधीजींनाच पूज्य बापूजी असंही म्हटलं जातं. मग दोन चार दिवस त्यावरती लोकसभा आणि राज्यसभेमध्ये वाद झाले आणि नंतर ही संपूर्ण योजनाच बदलली, ज्यात महात्मा गांधीजींचा म नाहीये तर रामजींचा म आहे.
फेब्रुवारी दोन हजार पंधरामध्ये आपल्याला आठवत असेल, राष्ट्रपतींच्या अभिभाषणानंतर धन्यवाद प्रस्तावामध्ये मोदी म्हणतात की मनरेगा काँग्रेस सरकारच्या साठ वर्षांच्या नाकर्तेपणाचं जिवंत स्मारक आहे. मी ही योजना बंद करणार नाही, कारण काँग्रेसच्या गरिबी दूर करण्याच्या असफलतेचं मनरेगा हे प्रमाण आहे. हे रेफरन्स मी आता यासाठी देतोय की अखेर केंद्र सरकारनं, मोदी सरकारनं ही योजना मोडीत काढलेली आहे. दोन हजार पाच साली तत्कालीन युपीए सरकारनं मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वात ही योजना आणली आणि या योजनेतून रोजगाराची हमी मिळाली, म्हणजे रोजगाराचा अधिकार मिळाला होता. जगभरामध्ये मंदी आली की अनेकांच्या हातचं काम जातं, अशांना मनरेगाचा मोठा आधार होता. कोविडच्या काळामध्ये या योजनेनं खूप चांगलं काम केलं, महत्त्वाचं काम केलं, हे आपण नाकारू शकत नाही. पण पण या योजनेचं नाव महात्मा गांधी. आता गांधी हे नाव काँग्रेसच्या राजकारणामध्ये ब्रँडिंग सारखं वापरलं गेलंय. शेकडो योजना आहेत ज्या गांधी नावानं सुरू झाल्या, तेच मिटवण्याचं काम सध्या भाजप सरकार करत आहे आणि त्यामध्ये आता मनरेगा इतिहास जमा झालाय. त्या जागी व्ही बी जी रामजी योजना सुरू होणार आहे. या सगळ्याबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट करून सांगा. महात्मा गांधींचं नाव कायम ठेवून देखील नव्यानं ही योजना आणता आली असती का? तुम्हाला काय वाटतं? व्यक्त व्हा. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. आमच्या महाराष्ट्र टाइम्सच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आम्ही फेसबुकवरती आहोत, बातम्यांचे अपडेट तिथेही मिळतील, तिथेही आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.